मुंबईला जायचं आहे, कोकणात जायचं आहे, भरपूर व्हिडिओज बनवायचे आहेत, भरपूर काय करायचं आहे कोकणासाठी.
अरे मुंबईचा डॉन कोण? हर्ष म्हात्रे. हे असं आहे जेद्दा. ही जेद्दाची सौदी अरबीमध्ये, जेद्दा या सिटीमध्ये आहे, Saudi Arabia Country आहे. काय पाटील दादा, काय जेवायचा काय प्लॅन वगैरे आहे की नाही? हा?
जेवण मागवलंय ना. Sign off gang, sign off, sign off.
तर माझ्या अवघ्या महाराष्ट्राला जय शिवराय. मी आहे माझ्या शिपवर आणि ही माझी केबिन आहे आता. आणि जवळजवळ जवळजवळ नाही, कन्फर्म अकरा महिने पंधरा दिवसानंतर मी चाललो आहे माझ्या घरी. खूप मोठा कॉन्ट्रॅक्ट होता, भरपूर वेळ थांबवलं. साडेआठ नऊ महिन्यामध्ये आम्ही घरी जातो, पण इथे भरपूर वेळ आम्हाला थांबवलं. फायनली तो दिवस आला. सौदी अरेबियाच्या जेद्दा या सिटीमध्ये मी आहे. जेद्दावरून डायरेक्ट आमची फ्लाईट असेल मुंबईला. तर आता मी माझ्या पाटील दादांना, जो माझ्यासोबत आहे, कोल्हापूरचा आहे, आपला मराठी आहे, त्याला मी विचारतो. नशीब चांगलं होतं की एक निदान मराठी माणूस तरी मला माझ्या शिपवर भेटला. तर हे आहेत आपले पाटील दादा. काय पाटील दादा, काय मग साडेनऊ महिने झाले जहाजावर.
एक नंबर. आता जातोय गावी, घरी जातोय. खूप आठवण येते त्यांची. फ्लाईट आहे आता उद्याला आमची, बघूया काय होतंय.
आणि हा आहे विन्सेंट फर्नांडो, हा श्रीलंकन नॅशनॅलिटीचा आहे.
Hi.
तर ह्याच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलूया. Hi Fernando, you and myself we both join together, right?
Hi. Ah, very good.
So do you want to stay or do you want to go home?
Now go home.
Go home. Why wife calling wife? आजा आजा और आजा और आजा.
क्या हो गया?
हा हा चल निकल. सो फायनली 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 अकरा महिने पंधरा दिवस शिपवर राहिल्यानंतर आज आहे आमचा Sign-Off. Sign-Off म्हणजे शिपवरून घरी परतण्याची वेळ. सो आमचा लगेज घेऊन आम्ही निघालो क्रेनकडे आणि लगेजच्या सेफ्टी नेटमध्ये आम्ही ठेवले आमचे टोटल आठ बॅग्स आणि नंतर हे बॅग्स उतरवण्यात आले जेट्टीवर. जेट्टी म्हणजे जमिनीवर. शिपच्या ह्या एरियाला बोलतात गँगवे आणि गँगवेमधूनच होते शिपच्या आत एंट्री. मी जेव्हा पण शिपवरून घरी जातो तेव्हा शिपच्या पाया पडतो, कारण माझ्या घरी जे अन्नधान्य येते ते ह्या शिपमुळेच.
ही जी शिडी तुम्ही बघताय त्याला बोलतात गँगवे आणि ह्याच्या चहूबाजूला लावली आहे सेफ्टी नेट. सेफ्टी नेटला लावायचं कारण की कुठलाही माणूस पाण्यात पडू नये.
अरे Gaurav,
Thank you sir, thank you so much, thank you so much sir.
nice time with you.
कभी गुस्सा किया नहीं आप, सपोर्ट किया.
बहुत बहुत. Thank you.
अरे मुंबईचा डॉन हर्ष म्हात्रे. टोटल आठ बॅग लगेजच्या सेफ्टी नेटमध्ये ठेवण्यात आले होते, ते आता क्रेनच्या मदतीने उतरवले आहेत जेट्टीवर. सो फायनली आमचा एजंट आला, आम्ही घेतले फ्लाईट तिकीट्स, लगेज भरलं कारमध्ये आणि आता आम्ही निघालो हॉटेल स्टेसाठी. फायनली बाहेर पडलो आहे झेलमधून. हे माझ्या मागे हॉटेल आहे माझं. आमच्या एजंटने आम्हाला इथे आणून पोचवलं आहे. हॉटेलमध्ये चेक इन केलं आहे. आता मी माझा केबिन, माझा जो रूम मला दिला आहे फाय झिरो फाय, तिथे जाऊन आता आजच्या दिवशी स्टे करणार. उद्या आम्ही निघणार मुंबईसाठी. हे असं आहे जेद्दा. ही जेद्दाची सौदी अरबीमध्ये, जेद्दा या सिटीमध्ये आहे, Saudi Arabia Country आहे. मी आता तुम्हाला ना यांचं हॉटेल दाखवतो. इतकं छान आहे ना, एवढा मस्त मेंटेन केलं आहे यांचं हॉटेल बघा. ही आता लिफ्ट आहे, लिफ्टमधून जाऊया पाचव्या माळ्यावर. काय हॉटेल आहे यार, एक नंबर, एवढं छान हॉटेल आहे. आणि ही दिली आहे मला चावी. जो रूम आहे तो फाय झिरो फाय आहे, तर जाऊया आपण फाय झिरो फायमध्ये. सो हा आला आहे पाचवा माळा. ओके, सो हा ही चावी आहे. या छोटासा हॉल. ओ वाव, बाथ टब. हा टोटली बाथ टब आणि बेसिन आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे काही शॅम्पू आणि क्रीम्स आहेत. आता रूम बघूया, रूम कशी आहे.
ओ हो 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 हो, वल्ला वल्ला, एकदम सॉलिड यार, एक नंबर. तर ही आहे माझी अशी रूम. इथे दीड दिवस राहणार आम्ही आणि नंतर आम्ही निघणार मुंबईसाठी. भरपूर अकरा महिने इतकं काम केलं, एवढं थकायला झालंय. आता जाम असं मनापासून मनसोक्त असं झोपावं असं वाटतंय, एकदम शांत, कुठल्याही प्रकारचं काम नाही. सकाळी सहाला किंवा चारला उठणं नाही. किती छान वाटते असं मस्त एकदम. मुंबईला जायचं आहे, कोकणात जायचं आहे, भरपूर व्हिडिओज बनवायचे आहेत, भरपूर काय करायचं आहे कोकणासाठी. तर काही प्रमाणात मी Mearchant Navy ला थोडासा गॅप घ्यायचा प्रयत्न करणार आहे, कारण आम्हाला Kokan वर बरंच काही करायचं आणि काही करता येत नाही, कारण की या शिपिंगच्या जॉबमुळे मला बरंच काही जमत नाही. ही पाटीलची केबिन आहे, बघू पाटील काय करतोय. काय पाटील दादा, काय जेवायचा काय प्लॅन वगैरे आहे की नाही? हा, नऊ महिने साडेनऊ महिने जहाजाचं जेवण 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 जेवण, तेच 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 चिकन चिकन.
जेवण मागवलंय ना. तू काय मागवलंय?
काय मागवताय सांगा की?
चिकन बिर्याणी मागवले.
चिकन बिर्याणी. पाटील दादाने ऑलरेडी स्वतःच्या जेवण मागवलंय, आम्हाला असं डायरेक्ट त्यांनी फ वर मारलंय.
चिकन बिर्याणी.
खूप वैतागलेला आहे पोरगा बिचारा. सिक्स ऑन सिक्स ऑफ, सहा सहा बारा बारा तास काम करून कंटाळलाय.
काय करणार बाबा,
पोटा पाण्यासाठी करावं लागतं काय.
त्याची केबिन कुठे?
Fernando, Patil already ordered and he is saying I don't want to eat with you guys, you go and fuck off you both.
हो
<laughs> Patil दादाने चिकन बिर्याणी मागवली आहे, आम्ही काय मागवूया?
हो, फर्नांडो you.
हे जेवणामध्ये आहे चिकनचं सूप आणि ही आहे चिकन बिर्याणी. वाव, जाम भूक लागली आहे. गेले अकरा महिन्यापासून शिपचं जेवण जेवतोय. सो हे आलंय चिकनचं सूप आणि हे चिकनची बिर्याणी. हे त्यांनी रायता दिला आहे, हे काही सॉस दिले आहेत. तर चिकनचा सूप थोडं ट्राय करतो, बघूया कसा लागते. हम्म, चिकन क्रीमी सूप, वाह. अकरा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर असं जेवण जेव्हा भेटते तेव्हा जाम मजा येते. रात्रीचे अकरा वाजले होते. मी माझा मोबाईल आणि लॅपटॉप अपडेट केला आणि त्यानंतर गाढ झोपून गेलो.
सो रात्री चिकन बिर्याणीवर मारला ताव आणि सकाळी उठलो नऊ वाजता आणि आम्ही सगळे निघालो ब्रेकफास्टसाठी. रोजच्यासारखं माझा ब्रेकफास्टवर काही लक्ष नव्हता, कारण मला फिरायचं होतं बाहेर आणि पाहायची होती सिटी.
ए साला मैं तो साहब बन गया.
टोटल आम्ही चार जण होतो, पण फिरायचा मूड आमच्या दोघांचाच होता. सो पाटील आणि मी निघालो फिरायला. कुठे जायचं कुठे जायचं फिरायला? दादा हिंदी बोलताय? हाँ, हिंदी बोलताय?
तो क्या बात है?
इधर आजू बाजू में मॉल है?
ये सामने मॉल है, कॉर्नर पर।
ये मॉल है?
हाँ, ये कॉर्नर पे मॉल है।
अच्छा अच्छा, ठीक है, धन्यवाद. हम्म. त्या दोन माणसांनी आम्हाला मॉलचं डायरेक्शन दाखवलं आणि त्यानंतर पाटील आणि मी निघालो मॉलकडे. रोड मुंबईसारखे कुठे तुला रोड मुंबईसारखे दिसतोय?
काय सारखे नाही
कुठे तुला ट्रॅफिक दिसतोय का? कुठे खड्डा दिसतोय?
ट्रॅफिक, दुपारचं तरी कुठे ट्रॅफिक असतं.
आम्ही चाललोय मॉलमध्ये आणि पाटील दादाला विकत घ्यायचंय आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स. दोन हजार डॉलर त्याच्या खिशात आहेत. पाटील आणि मी आता आम्ही घेत आहोत हॉटेलवर परतीचा प्रवास. तुम्ही असा विचार करत असाल की मॉलची व्हिडिओ कुठे आहे, तर मॉलच्या गेटवर सेक्युरिटीवाल्यांनी आम्हाला अलर्ट केलं की तुम्ही आतमध्ये व्हिडिओ शूट करू शकत नाही. यांनी आमचाही मूड ऑफ झाला. मग जो काय मॉल होता तो आम्ही पाहिला, थोडेफार फोटो शूट केले आणि मग आम्ही निघालो हॉटेलच्या दिशेने. काय पाटील, आयफोन घेतलास काय फिफ्टीन प्रो मॅक्स? हा,
आज शुक्रवार असल्यामुळे इथली दुकानं सगळी बंदच आहेत, त्यामुळं आयफोन बघायला सुद्धा भेटला नाही.
पण
अफसोस आहे की आमची रात्री फ्लाईट आहे, त्यामुळं आम्हाला पाच वाजता निघावं लागेल आणि इथली दुकानं पाच वाजता खोलणार आहेत. बघूया आता एअरपोर्टला गेल्यानंतर.
मॉलच्या आतमध्ये व्हिडिओ शूट करण्यास मनाई होती आणि त्यांचा नमाज असल्यामुळे मॉलच्या आतली सगळी दुकानं बंद होती. आजूबाजूला फिरण्यासाठी अजून काही नसल्यामुळे आम्ही रिटर्न आलो हॉटेलवर.
मॉल अख्खा बंद होता, रेकॉर्डिंग काय करायला दिली नाही. पाटीलने मोबाईल काय घेतला नाही. आता काय?
आता काय, वेटिंग फॉर फ्लाईट ओनली.
तर ही होती आजची सफर, जेद्दा या सिटीची छोटी झलक. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सौदी टू मुंबईचा प्रवास. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.